नमस्कार रसिक श्रोते हो, KALAAVAIBHAVच्या संपूर्ण टीमकडून तुमचं मनपूर्वक स्वागत. शेकडो वर्षांची संत परंपरा लाभलेल्या या महाराष्ट्रात मनामनात जपल्या जाणाऱ्या आणि मुखामुखात शर्करेच्या गोडव्याप्रमाणे रेंगाळणाऱ्या अनेक अभंगांमधील एक म्हणजे संत जनाबाईंचे अभंग. परभणी जिल्ह्यातील गोदावरीच्या तीरावरील गंगाखेड हे जनाबाईंचे जन्मगाव. दमा नावाच्या विठ्ठल भक्तांच्या घरी अंदाजे इसवी सन बाराशे अठ्ठावन्न मध्ये त्यांचा जन्म झाला. जनाबाईंच्या एका अभंगातील माझ्या वडिलांचे दैवत तो हा पंढरीनाथ ह्या ओळीवरून आपल्याला कळतं की त्यांचे वडील देखील थोर वारकरी होते. त्यांच्या वडिलांनी जनाबाईंना नामदेवांचे वडील दामाशेठ शिंपी यांच्याकडे नोकरीसाठी पाठवले होते. तेव्हापासूनच त्या संत नामदेव यांच्या कुटुंबातील एक घटक बनल्या. तिथे राहून त्यांनाही पांडुरंगाच्या भक्तीचा ध्यास लागला. संत नामदेव हे जनाबाईंचे पारमार्थिक गुरु बनले आणि म्हणूनच जनाबाई स्वतःला नामयाची दासी असे म्हणून घेत होत्या. श्री संत ज्ञानदेव, विसोबा खेचर, संत नामदेव आणि संत जनाबाई अशी ही थोर गुरुपरंपरा. तर अशा ह्या जनीची भक्ती म्हणजे रोजचं काम करता करता मुखी परमेश्वराचं नाव घेणं. दळिता कांडिता तुझ गाईन अनंता, दळिता कांडिता तुझ गाईन अनंता, न विसंबे क्षणभरी तुझे नाम गा मुरारी, न विसंबे क्षणभरी तुझे नाम गा मुरारी, नित्य हाची कारभार मुखी हरी निरंतर, माय बाप बंधू बहिणी तुबा सखा चक्रपाणी, लक्ष लागले चरणासी म्हणे नामयाची दासी, म्हणे नामयाची दासी. जनाबाईंचे हेच तत्वज्ञान खेड्यापाड्यातल्या लोकांना अगदी आपलंसं वाटतं. जात्यावर दळताना, कांडताना, विहिरीतून पाणी काढताना, शिवणकाम करताना, एवढंच काय तर चुलीवर भाकऱ्या थापताना देखील विठुरायाचा जप करता येतो आणि त्याच्या भक्तीत रमता येतं हे जनाबाईंनी अगदी सहज शिकवलं. प्रत्यक्ष पांडुरंगाने जिला घरकामात मदत केली अशी ही थोर जनाबाई. त्यांच्या एका अभंगात त्यांनी म्हटलंय, झाड लोट करी जनी केर भरी चक्रपाणी, झाड लोट करी जनी केर भरी चक्रपाणी, पाटी घेऊन या शिरी नेऊन या टाकी दुरी, ऐसा भक्तीसी भुलला नीच कामे करू झाला, जनी म्हणे विठोबाला काय उतराई हो तुला, काय उतराई हो तुला. म्हणजेच हे विठुराया, झाडलोट करणं, केर पाणी करणं अशी कमी समजली जाणारी कामही तू माझ्यासाठी करतोस रे, कशी बरं उतराई हो मी तुझी. <laughs> आणि भगवंतही काय हो, आपल्या भक्ताच्या भक्तीला भुकेलेला. जशी भक्ताला आपल्या देवाच्या दर्शनाची ओढ असते ना, तशीच देवालाही आपल्या भक्ताची. विठुरायाच्या नामस्मरणात जो रमला, ज्याच्या हृदयाचे ठोकेही विठ्ठल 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 ह्या नामात एकरूप होतात, अशा भक्ताच्या पाठीशी तो देवही सतत उभा असतो. आईप्रमाणे त्याला कुरवाळतो, वडिलांप्रमाणे येणारी प्रत्येक संकटे झेलतो. म्हणूनच जनाबाई म्हणतात, ज्याचा सखा हरी त्यावरी विश्वकृपा करी, उणे पडो नेदी त्यांचे वारे सोसिया घाताचे, तया वीण क्षण भरी कदा आपण नव्हे दुरी, अंगा फुले ओढोनी त्याला राखे जो निर्वाणी, ऐसा अंकित भक्तांसी म्हणे नामयाची दासी, ऐसा अंकित भक्तांसी म्हणे नामयाची दासी, म्हणे नामयाची दासी. पक्षी जाय दिगंतरा बाळकासी आणि चारा, घार हिंडते आकाशी झाप घाली पिल्लापासी, माता गुंतली कामासी चित्त तिचे बाळापाशी, वामर हिंडे झाडावरी पिली बांधून उदरी, तैसी आह्यासी विठ्ठल माये जनी वेळोवेळा पाहे, तैसी आह्यासी विठ्ठल माये जनी वेळोवेळा पाहे. जनाबाईंचे अभंग दूर दूरपर्यंत लोकप्रिय झाले आणि त्यांची ख्याती ही कबीरांच्या कानावर देखील गेली. इतके सुंदर अभंग रचणारी ही स्त्री आहे तरी कोण, ह्या उत्सुकतेपोटी संत कबीर हे जनाबाईंच्या भेटीसाठी पंढरपूरला आले. जनाबाईंनी थापलेल्या गोवऱ्यांमधून विठ्ठल विठ्ठल हा आवाज कानी पडताच त्यांचं संपूर्ण आयुष्यच विठ्ठलमय होऊन गेलंय हे त्यांना कळून चुकलं. एकाग्र चित्ताने केलेल्या नामस्मरणातील ताकद सांगणारा हा प्रसंग. भक्ती कशी करावी, कधी करावी, किती करावी ह्याचे काही नियम नाही, मात्र ती मनापासून करावी हे मात्र खरे. नाम विठोबाचे घ्यावे मग पाऊल टाकावे, नाम विठोबाचे घ्यावे मग पाऊल टाकावे, हा जनाबाईंचा अभंग गात वारकरी पंढरीची वाट चालतात. किंवा मग विठू माझा लेकुरवाळा संगे गोपाळांचा मेळा, हा प्रसिद्ध अभंग ही जनाबाईंचाच.
पंढरपूरच्या वारीचा हा सोहळा म्हणजे आनंद सोहळा आणि या सोहळ्यातील सहभागी होणारा प्रत्येक वारकरी हे त्या विठू माऊलीचं लेकरू. म्हणूनच जनाबाई म्हणतात, पंढरीचा वारकरी त्याचे पाय माझे शिरी, हो का उत्तम चांडाळ पायी ठेवीन कपाळ, वंद्य होय हरिहरा सिद्ध मुनी ऋषीश्वरा, मुखी नाम गरजे वाणी म्हणे नामयाची जनी म्हणे नामयाची जनी. आले वैष्णवांचे भार दिले हरिनाम नगार, अवघी दुमदुमली पंढरी कडकडाट गरुड पारी, टाळ मृदुंग धुमाळी रंगणी नाचे वनमाळी, ऐसा आनंद सोहळा दासी जनी पाहे डोळा, दासी जनी पाहे डोळा. आयुष्यभर नामदेवांच्या भक्ती मार्गांच्या पाऊल खुणांवरून प्रवास करणारी जनाबाई अखेरच्या क्षणापर्यंत गुरुची सावली बनून राहिली. आजही महाराष्ट्राच्या घराघरात अभंग, गवळणी, ओव्यांच्या रूपात अजूनही संत जनाबाई यांचे अस्तित्व आहे आणि पुढची शेकडो वर्ष ते तसंच राहील. तर बोला, पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.